जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये मतदान जनजागृतीसाठी मास्तरांनी साकारली वासुदेवाची वेशभूषा, वासुदेव बनून मतदान जनजागृती करणारा अवलिया मास्तर. नंदुरबार जिल्ह्यात मतदानाचा टक्का वाढावा यासाठी शासन स्तरावर अनेक प्रयत्न केले जात असतात, त्यातही नवनवीन प्रयोग बाबत मतदान जनजागृती केली जात असते. मात्र नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील आष्टी जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक असलेले कैलास लोहार हे मतदान जनजागृतीसाठी वासुदेवाची वेशभूषा साकारली असून, ते तळोदा शहरातील बस स्थानक संविधान चौक यासोबतच शहरातील महत्त्वाच्या ठिकाणांवर जाऊन भक्तिगीतांच्या माध्यमातून मतदानाचे महत्त्व पटवून देतानाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, जनमनाची एक पुकार, मतदान आपला अधिकार, चला मतदान करूया यासारख्या अनेक घोषवाक्यांवर गीत म्हणून ते उपस्थित लोकांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहेत. कैलास लोहार यांची वेशभूषा पाहून बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटले असून, लोक त्यांना पैसे आणि धान्य देत असल्याने मतदान ही श्रेष्ठदान असल्याचं सांगते मतदान जनजागृती करताना सध्या पाहायला मिळत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आला वासुदेवाला, मला पैसे देऊ नका, मला धान्य धान्य देऊ नका, फक्त एक मतदान करा आणि 100% मतदान सगळ्यांनी करा. मी सगळ्यांना विनंती करतो, एक मतदान, एक मतदान 100% करा, 100% करा.